सरकार दगाबाज आहे असं?
बिलकुल, सरकार दगाबाजच आहे आणि म्हणूनच आम्ही या दौऱ्याला नाव दिलेलं आहे दगाबाजरे. सरकारने जे पॅकेज जाहीर केलं 32,000 कोटी रुपयाचं, कोणाला मिळाले सरकारने दाखवावं आणि सरकारने 32,000 कोटी रुपये कोणाकोणाला दिले जरा सांगावं आम्हाला. सरकारने म्हणजे सरकारच्या मुख्यमंत्र्यांनी, उपमुख्यमंत्र्यांनी पत्रकार परिषद घेऊन घोषणा एक केली, अध्यादेश दुसरे काढले, अंमलबजावणी तिसरीच आहे. त्याच्यामुळं समजा 3 हेक्टरपर्यंत देणार होते, किती 3 हेक्टरच्या लोकांना त्यांनी मदत केली सांगावी, बागायत शेतीला किती मदत केली सांगावी, फळबागा ज्या आहेत त्याला किती मदत केली सांगावी, खडून गेलेल्या जमिनीला किती मदत केली ती सांगावी. मला असं वाटतं ही मदत शून्य आहे. काही लोकांना 1000-500 सुद्धा मदत काही जणांना आलेली आहे. मला असं वाटतं ही तुटपुंजी आहे. सरकार बोलाचीच कडी, बोलाचाच भात करतं आणि म्हणून सरकार हे शेतकऱ्यांशी दगाबाजी करतंय असा आमचा आरोप आहे. म्हणून या मोहिमेला नाव आम्ही दगाबाजरे असं नाव दिलेलं आहे.
कसा असणार आहे दौरा, काय काय या दौऱ्यामध्ये संवाद कोणाकोणाशी आहे?
दौरा परभणीमध्ये तसा 2 दिवसाचा आहे. एक 7 तारखेला पण आहे आणि 8 तारखेला पण आहे. 7ला परभणी तालुक्यात आहे, 8ला सेलू, मानवत, पाथरी असं आहे आणि पूर्ण मराठवाड्यात 5, 6, 7, 8 अशा पद्धतीनं 4 दिवसाचा दौरा आहे. 8ही जिल्ह्यामध्ये हा दौरा होणार आहे. जवळपास 20-22 गावात, मोठ्या मोठ्या गावात उद्धवजी शेतकऱ्याशी संवाद साधतील, काही गावात थांबतील सुद्धा. आणि म्हणून हा दौरा मराठवाडा ढवळून काढणारा आणि दगाबाज सरकारचे पितळ उघडं करणारा ठरणार आहे.
कर्जमाफीसाठी वेगवेगळ्या संघटनांनी आंदोलन केलं, सरकारनं त्यांना जूनपर्यंतची मुदत दिलेली आहे. सरकार करील कर्जमाफी?
पण आंदोलनं करायला लागतंय, सगळ्यात मोठं दुर्दैव आहे. कारण हे सरकार येताना देवेंद्रजी फडणवीसांनी जाहीर सभेत सातबारा करू कोरा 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 असं सांगितलेलं, त्याचं भाषण सगळीकडे उपलब्ध आहे. असं करता असं तुम्ही सांगितलं असताना शेतकरी संघटनांना, शेतकऱ्यांना आंदोलन करावं लागतं, हे काही भूषणावर. असं असताना आता सरकारने 6 महिन्याची अभ्यास समिती, कसली अभ्यास समिती? उद्धवजी ठाकरे साहेबांनी ज्यावेळेस 2019ला ते सत्तेत आले होते, कर्जमुक्ती केली होती. ही कर्जमुक्तीला कोणत्या अभ्यासाची गरज नव्हती पडली, एका थंबवर या कर्जमुक्ती झाली. आणि आत्ताही महाराष्ट्राच्या सरकारमधले काही अधिकारी एवढे सक्षम आहे की कशा पद्धतीनं कर्जमुक्ती करायची ते एक 6 महिन्याने 6 मिनिटात सांगू शकतात, असे अधिकारी आपल्या प्रशासनात आहे. पण सरकार वेळ काढूपणा आणि शेवटी तेच दगाबाजी, शेतकऱ्यांशी दगाबाजी, हेच त्याला उत्तर आहे.
राजकीय प्रश्न आहे की आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत, काँग्रेस प्रदेशाध्यक्ष म्हणतात आम्ही स्वबळावर लढणार आहे, तर शिवसेनेची काय भूमिका आहे?
मला असं वाटतं कोणताही पक्ष अजून स्वबळावर लढण्याची भाषा या महाराष्ट्रात कोणत्याच पक्षाने